नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाजनको कंपनीकडून सेक्युरिटी म्हणजेच की सुरक्षा पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याआधी मी तुम्हाला या जाहिरातीबद्दल शॉर्ट अपडेट दिलेली होती. आता याची संपूर्ण जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा आणि सिलेक्शन प्रोसेस कसं राहणार आहे याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी बघा, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला जे आहे वेगवेगळ्या पोस्टसाठी जे आहे तुम्हाला इथं व्हॅकन्सी दिसून येतील आणि कॅटेगरी वाईज तुम्हाला किती जागा आहेत याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण तर बघा, सिनियर मॅनेजर सिक्युरिटी यामध्ये कॅटेगरी वाईज बघा टोटल जे आहे दोन जागा आहेत. त्यानंतर बघा, डेप्युटी सिनियर मॅनेजर सिक्युरिटी, सर्व काही जागा तुम्हाला इथे दिसून येतील. त्यानंतर बघा, पोस्ट दिलेली आहे Deputy Manager Security, Junior Officer Security आणि Junior Officer Security Departmental Watchman Candidate, जे डिपार्टमेंटचे जे कॅन्डिडेट आहे त्यांसाठी जी पोस्ट आहे. त्यानंतर बघा, इथं आपण बघणार आहोत की ज्युनियर ऑफिसर सिक्युरिटी या पदाबद्दल आपण संपूर्ण माहिती याबद्दल बघणार आहोत. बघा, जे काही पदे आहेत त्यांसाठी जे अनुभव लागतो त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला खाली सांगतो. तर तुम्हाला इथं संपूर्ण जी जागा आहे कॅटेगरी वाईज तुम्हाला इथं दिलेली आहे. त्यानंतर बघा, आपण जे इम्पॉर्टंट पॉईंट आहे ते आपण यामध्ये कव्हर करूया. सर्वात आधी जर बघितलं तुम्ही तर बघा, qualification and experience as on आठ चार दोन हजार पंचवीस, name of the post, qualification सर्व काही माहिती इथं दिलेली आहे. जर बघितलं आपण सिनियर मॅनेजर सिक्युरिटी या पदासाठी जर qualification degree of recognized university, degree in technical law, personnel management prefer. पण बघा, या पदासाठी जर बघितलं आपण तर बघा, must be serving or ex serviceman officer from Army, Navy. यासाठी एक्सपिरियन्स पण लागतो आणि तुम्ही जे आहे जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन आर्मी नेव्हीमध्ये असाल आणि जर तुम्ही रिटायर असाल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. आपण यामध्ये बघणार आहोत की ज्युनियर ऑफिसर सिक्युरिटी या पदासाठी जे आहे कुठल्याही प्रकारची जर बघितलं आपण तर एक्सपिरियन्स निडेड नाही आहे, म्हणून आपण याबद्दल बघणार आहोत. तर बघा, ज्युनियर ऑफिसर सिक्युरिटी इथं तुम्हाला बघा वेतन श्रेणी दिलेली आहे चौवेचाळीस हजार चारशे पस्तीस ते चोपन्न हजार चारशे दहा एवढी जी सॅलरी आहे तुम्हाला मंथली मिळणार आहे. त्यासोबत बघा, डिग्री ऑफ रिकॉग्नाइज युनिव्हर्सिटी. बघा, तुम्ही जर कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून जर पात्रता केलेली असेल डिग्री, त्यानुसार तुम्ही अप्लाय करू शकता. आणि तुम्हाला जर मराठी भाषेचं ज्ञान म्हणजेच की मराठी भाषा बोलता, वाचता, लिहिता सर्व काही येणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, इथं सर्वात आधी जर बघितलं आपण नो एक्सपिरियन्स निडेड रिक्वायर्ड सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, candidate will be shortlisted subject to their performance in written and outdoor practical, physical efficiency test and psychometric test, must be physical fit as per accepted norms of the security service as below. बघा, यामध्ये बघा रिटन टेस्ट असणार आहे, त्यानंतर बघा फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, त्यानंतर सायकोमेट्रिक टेस्ट, या जे तीन स्टेजेस तुम्हाला इथं दिलेलं आहे या पदासाठी. त्यानंतर बघा, इथं मेलसाठी जे आहे तुम्हाला हाईट पण दिलेली आहे. मेलसाठी जी हाईट लागते मिनिमम एकशे पासष्ट सेंटीमीटर विदाऊट फुटवेअर, म्हणजेच की चप्पल बूट काही न घालता तुम्हाला एकशे पासष्ट सेंटीमीटर तुमची हाईट असायला पाहिजे. त्यानंतर बघा, चेस्ट नॉर्मल जे मिनिमम एक्क्याऐंशी सेंटीमीटर, एक्सपांडेड केल्यानंतर शहाऐंशी सेंटीमीटर. त्यानंतर वेट जे पन्नास के जी तुमचं मिनिमम वेट असायला पाहिजे आणि vision six by six without wearing glass or without any aid. हे अशी संपूर्ण माहिती जे तुम्हाला इथं दिलेली आहे. त्यासोबतच बघा, महिलाबद्दल.
जर बघायला गेलो तर महिलाची हाईट जी आहे तुम्हाला एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, वेट जे तुम्हाला पंचेचाळीस किलो के जी, त्यानंतर विजन जे six by six, night or colour blindness as well as any kind of physical disability, deformity shall be disqualification. तुम्हाला जर नाईट ब्लाइंडनेस म्हणजे तुम्हाला अंधारात काही दिसत नसेल तर तुम्ही यासाठी पात्र नसाल, या यामध्ये त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे. त्यासोबतच बघा, संपूर्ण जे माहिती याबद्दल आता आपण बघणार की फिजिकल एफिशियन्सी टेस्टमध्ये यामध्ये काय काय विचारलं जाणार आहे. त्यासोबत जर बघितलं आता आपण इथे दिलेलं आहे तुम्हाला की एज लिमिट. एज लिमिट जर बघितलं तुम्ही for the post code H R zero one जे चाळीस वर्षापर्यंत आहे, for the post code H R zero two, H R zero three आणि एच आर झिरो फोर अडतीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. आणि बघा, upper age limit is relax by five year for the candidate applying against reserve category. जे कोणी कॅटेगरी असेल त्यांना पाच वर्षाची सूट आहे. संपूर्ण जे माहिती आहे एज लिमिटबद्दल यामध्ये इथे दिलेली आहे. त्यासोबतच बघा, यामध्ये आणखी काय दिलेलं आहे आपण बघूया चला. तर बघा, तुम्हाला इथं जे आहे तुम्हाला फीज ॲप्लिकेबल म्हणजे बघा कोणत्या पदासाठी किती फीज चार्ज लागणार आहे या पोस्टसाठी. तर आपण बघणार आहोत बघा, सिनियर मॅनेजर सिक्युरिटीसाठी जे आहे आठशे प्लस एकशे चौवेचाळीस जी एस टी मिळून जे आहे तुम्हाला हे पैसे दाखवले गेलेले आहेत. आणि जे रिझर्व्ह कॅटेगरी आहे त्यांना जे आहे सहाशे प्लस एकशे आठ. त्यासाठी जर बघितलं आपण ज्युनियर ऑफिसर सिक्युरिटी त्यांच्यासाठी जर बघितलं ओपन कॅटेगरी जे असतील त्यांच्यासाठी जर बघितलं तर पाचशे प्लस नव्वद म्हणजे बघा पाचशे नव्वद रुपये चार्जेस आहे. त्यानंतर बघा जे कॅटेगरी म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये S C S T candidate असतील त्यांच्यासाठी जे तीनशे चोपन्न रुपये तुम्हाला ॲट जी एस टी करून दिलेले आहे यामध्ये सर्व पूर्ण. आणि बघा, जे कोणी candidate applying under ex serviceman category need not pay the fees. जे कोणी एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट असतील त्यांना फी नाही आहे, यामध्ये क्लिअरली इथं सांगितलेलं आहे. आणखी जर बघितलं आपण इथं संपूर्ण जे प्रोसेस तुम्हाला अप्लाय कसं करायचं यामध्ये संपूर्ण दिलेलं आहे. आता आपण बघूया की फिजिकल एफिशियन्सी टेस्ट कशा प्रकारे राहणार आहे. तर बघा, या पॉईंटमध्ये जे दिलेलं आहे तुम्हाला की important condition about selection process, selection प्रोसेसबद्दल यामध्ये माहिती दिलेली आहे. हा जर दोन नंबरचा पॉईंट बघितला आपण तर candidate who are apparently eligible as per age and educational criteria. बघा, तुमचं जर एज्युकेशनल क्रायटेरिया म्हणजे तुमची जर डिग्री झालेली असेल कोणत्या पण युनिव्हर्सिटीमधून तर तुम्ही अप्लाय करू शकता. By them in the online application form shall be called for assessment centre test, online exam, physical efficiency test आणि psychometric test without verifying their other eligibility criteria. बघा, ही जी तुमची स्टेजेस राहणार, मी तुम्हाला आधी सांगितलं की बघा असेसमेंट राहणार आहे, त्यानंतर फिजिकल, त्यानंतर बघा सायकोमेट्रिक टेस्ट अशा प्रकारे राहणार आहे. आणि बघा, इथं सिलेक् सिलेक्शन प्रोसेस जे आहे तुम्हाला संपूर्ण जे पोस्ट वाईज दिलेलं आहे. बघा, senior manager security, deputy senior manager. आता आपण जर बघितलं की ज्युनियर ऑफिसर सिक्युरिटीसाठी काय सिलेक्शन प्रोसेस दिलेलं आहे यामध्ये बघा, online test follow by the physical efficiency test and psychometric test. Candidate short listed as per performance in written test will be required to undergo the physical efficiency test. बघा, तुम्ही जर जेव्हा रिटन टेस्ट जर पास केली म्हणजे शॉर्ट लिस्टेड झाले, त्यानंतर पास जर केली तर तुम्हाला फिजिकल एफिशियन्सी टेस्टसाठी बोलवलं जाणार. त्यानंतर बघा, fitness certificate and indemnity bond is to be submitted by candidate shortlisted through written test and appearing for physical efficiency test, psychometric test. बघा, तुम्ही जर रिटन टेस्ट क्वालिफाय केली त्यानंतर फिटनेस सर्टिफिकेट, जेव्हा तुम्ही फिजिकल एफिशियन्सी टेस्टसाठी जाणार तर तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट घेऊन जावे लागणार.
हे संपूर्ण जे माहिती आहे तुम्हाला इथं दिलेली आहे. इथं संपूर्ण तुम्ही ही जी पी डी एफ आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, तिथून तुम्ही हे संपूर्ण जे जाहिरात आहे बघू शकता आरामात. त्यासोबतच बघा इथं जे आहे तुम्हाला फिजिकल एफिशियन्सी टेस्टबद्दल तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे की जे रनिंग आहे सर्वात बघितलं सर्वात आधी जर बघितलं ना रनिंग जे आहे आठशे मीटर लागणार आहे आणि मेल कॅन्डिडेटसाठी टाईम दिलेला आहे की अप टू तीन मिनिट. तीन मिनिटामध्ये जर तुम्ही धावले तर बघा दहा मार्क तुम्हाला मिळतील. त्यासोबत बघा तीन मिनिट एक सेकंड टू तीन मिनिट तीस सेकंदमध्ये जर धावले तर तुम्हाला सात मार्क मिळतील आणि तीन मिनिट एकतीस सेकंद ऑर मोर याच्यापेक्षा जास्त लागले तर not eligible, तुम्ही पात्र नसाल. त्यासोबतच तुम्हाला फिमेलबद्दल पण इथं सांगितलेलं आहे की फिमेलसाठी चार मिनिटचा टाईम दिलेला आहे. त्यानंतर बघा सेकंड जे स्टेज राहणार आहे तुमची यामध्ये to carry weight on shoulder for a distance of sixty meter. साठ मीटरमध्ये जर बघितलं तुम्हाला तर पन्नास के जी वेट दिल्या जाणार, ते तुम्हाला साठ मीटर जे आहे कसं पण तुम्ही चालून पण पात्र करू शकता. त्यानंतर बघा तुम्ही पण धावून पण जे आहे क्वालिफाय करू शकता. Candidate should lift and carry fifty K G weight on his shoulder for a distance of sixty meter. पन्नास के जीचं वेट साठ मीटर एवढा जर डिस्टन्समध्ये जर नेलं तर तुम्हाला दहा मार्क मिळतील. त्यासोबत बघा if candidate fails to lift and carry fifty K G of weight on his shoulder up to distance of sixty meters. बघा तुम्ही जर मध्येच जे फिफ्टी के जीचं वेट जर तुम्हाला शोल्डरवरून खाली पडलं किंवा हे तर तुम्ही not eligible असणार. त्यासोबतच बघा महिलासाठी जे चाळीस के जी के जीचं वेट आहे आणि डिस्टन्स जे आहे ते सेमच तुम्हाला दिसतील. आता बघा तीन नंबरचा जो पॉईंट दिलेला आहे to climb and get down on rope of specific height by using hands only. बघा तुम्हाला जे आहे पंधरा फूट जे हाईट आहे म्हणजेच पंधरा फूट हाईटवर जे आहे तुम्हाला एक दोरी बांधल्या जाणार, तर दोरीवर तुम्हाला चढायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये बघा युजिंग लेग्स म्हणजे पायाचा वापर नाही करणं किंवा पंजाचा वापर पण नाही करणं, तुम्हाला हातानं चढायचं आहे आणि हातानं खाली उतरायचं आहे. असं जर तुम्ही केले दहा मार्क मिळणार आहे. त्यानंतर बघा मुलींसाठी जे आहे तेरा फीटची हाईट तुम्हाला इथे दिलेली आहे आणि सेम आहे मार्क्स. त्यासोबतच बघा चार नंबरला जे तुम्हाला पुलअप्स म्हणजे पुलअप्स किंवा सिटअप्स तुम्हाला दिलेलं आहे की पाठीवर झोपून पाय जमिनीलगत ताठ ठेवून शरीराचा भाग उंचावणे, तीस सिटअप्स आणि टेन पुलअप्स याच्यामध्ये तुम्हाला क्रायटेरिया दिलेला आहे. तीस सिटअप्स मारा किंवा दहा पुलअप्स याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे तुम्ही हे बघू शकता आरामात. त्यासोबत बघा डिपार्टमेंटल जे कॅन्डिडेट आहे त्यासाठी ही जी माहिती आहे एफिशियन्सी टेस्ट आहे. बघा इम्पॉर्टंट डेट दिलेली आहे इथं website link open on online application. Online अर्ज करायची जी तारीख आहे आठ तीन दोन हजार पंचवीस म्हणजे सुरुवात झालेली आहे. त्यासोबत लास्ट डेट बघितली आपण तर आठ चार दोन हजार पंचवीस या या तारखेपर्यंत जे तुम्ही अर्ज करू शकता. आता बघा यामध्ये तुम्हाला सिलेबसबद्दल माहिती दिलेली नाही की रिटन टेस्टमध्ये सिलेबस काय असणार आहे, तर याची अपडेट मी तुम्हाला लगेच देणार आहे. महाजनकोकडून जशी याची नोटिफिकेशन येणार तशी मी तुम्हाला माझ्या Telegram चॅनलला अपडेट देणार आहे. बघा ही संपूर्ण जी माहिती आहे ज्युनियर ऑफिसर सिक्युरिटीबद्दल मी तुम्हाला सांगितली आणि संपूर्ण जे पोस्ट आहे यामध्ये संपूर्ण पोस्टबद्दल माहिती दिलेली आहे. तुम्ही संपूर्ण माहिती आपल्या Telegram चॅनलवरती बघू शकता. जर का तुम्हाला याचा प्रिव्हियस इयर कट ऑफबद्दल माहिती पाहिजे असेल तर मी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुम्हाला ते प्रोव्हाइड करेल. तर अशी ही आजची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.